राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मुंबईमध्ये अधिवेशन सुरू आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन. या अधिवेशनामध्ये काल चित्रा वाघ ह्या अनिल परबांवरती आदित्य ठाकरेंच्या विषयावरून एक वक्तव्य बोलले. ते वक्तव्य फार गाजलं आणि ते राज्यभर धुमाकूळ घालते. ते वक्तव्य असं होतं की ज्यावेळेला अनिल परबांनी आक्रमक पद्धतीने सत्ताधारी पक्षांवरती आरोप केले की तुम्ही आदित्य ठाकरेंचा विषय, ज्या विषयाला CBIने क्लीन चिट वगैरे दिले, तो विषय तुम्ही आत्ता उकरून काढताय, तुमच्या बाकीच्या गोष्टी काय, तुमच्या बॅकसाईडच्या गोष्टी असतील त्या दाबण्यासाठी, म्हणजे संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा इतर गोष्टी. त्यामध्ये अनिल परब बोलताना असं बोलले की ज्या व्यक्तींवरती अत्यंत गंभीर आरोप झालेले आहेत, म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा संजय राठोड, पूजा चव्हाण हत्या प्रकरणातले संजय राठोड असतील किंवा jaykumar gore असतील मंत्री, त्यांनी महिलांना आपले फोटो पाठवले होते. ह्या सगळ्या प्रकरणावरती बोलताना अनिल परबांचा रोख होता चित्रा वाघ यांच्यावरती, कारण ते संजय राठोड यांचा राजीनामा घेण्यासाठी ते प्रयत्न करत होत्या आणि बरंच त्यांनी प्रयत्न केला ज्यावेळेला ते उद्धव ठाकरेंचं सरकार असताना, कारण त्यावेळेला शिवसेना एक होती ना आणि संजय राठोड हे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री होते. त्यावेळेला पूजा चव्हाण यांची हत्या झाली होती किंवा मर्डर झाला होता किंवा ते आत्महत्या झाली होती, पोलिसांच्या म्हणण्यानुसार आत्महत्या झाली होती. तर तो विषय होता. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी राजीनामा घेतला, परंतु एकनाथ शिंदेंनी त्यांना पुन्हा मंत्रिपदावरती घेतलं. असो, हा सगळा विषय वेगळा आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये चित्रा वाघ यांनी काल बोलताना सांगितलं की तुमच्यासारखे मी 56 लोकं रोज पायाला गुंडाळून फिरते, त्याच्यावरनं राज्यभर सगळ्या गोष्टी चालू आहेत. आता ज्या लोकांवरती आरोप झाले म्हणजे संजय राठोड ह्यांचं काय झालं पुढं? संजय राठोड आजही मंत्रिपदावरती आहे. संजय राठोड एकदम खुल्या मध्ये छाती ओपन करून फिरतात. jaykumar gore ज्यांच्यावरती अत्यंत वाईट असे आरोप झाले होते, मंत्री आहेत ते सध्या, त्या मंत्री महोदयांवरती देखील काल सभागृहामध्ये अनिल परबांनी विषय काढला. त्याच विषयाची आज बातमी तुम्हाला देतोय. बातमी अशी आहे की ज्या महिलेला मंत्री महोदयांनी फोटो पाठवले होते असा आरोप झाला होता किंवा त्या महिलेने तसा आरोप केलेला, तर खरं तर महिलेने एका महापुरुषाचं नाव घेऊन आरोप केलेला आहे की मी त्या महापुरुषांच्या घरामध्ये जन्माला आलेले आहे, म्हणून मला ठरवून माझ्यावरती अशा अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत किंवा माझी बदनामी करण्यासाठी मला स्वतःचे त्यांचे नग्न फोटो पाठवले जात आहेत, अशा प्रकारचा त्यांचा आरोप होता. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये jaykumar gore यांना 10 दिवसाची जेल देखील झाली होती. त्यांनी दहिवडी पोलीस स्टेशन न्यायालयाने नंतर जिल्हा न्यायालयामध्ये धाव घेतली. त्याच्यानंतर त्यांचा ज्यावेळेला जामीन अर्ज मंजूर केला, अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला, त्याच्यानंतर त्यांना 10 दिवसाची जेल झाली. त्याच्यानंतर ते बाहेर आले. आता त्याच महिलेला खंडणी घेताना आज अटक झाली. आज म्हणजे 21 तारीख आहे आज, आणि 21 तारखेला सातारा स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली. 3 कोटी रुपयाची खंडणी मागितलेली की हे सगळं प्रकरण दाबण्यासाठी, आणि त्या 3 कोटीपैकी 1 कोटी रुपये घेताना सातारा स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली.
आता या सगळ्या प्रकरणामध्ये खरंच त्या महिलेने 3 कोटी रुपये घेतले का आणि ते मागितले का? ज्यांनी दिले पैसे त्यांनी ते पैसे का दिले? जर समोरची व्यक्ती दोषीच नाही आहे, त्या समोरच्या व्यक्तीने कोणता गुन्हाच केला नाही, तर मग ते खंडणी देण्यासाठी का तयार झाले किंवा त्यांनी 1 कोटी रुपयाची खंडणी का दिली? ह्या सगळ्या गोष्टी तपासाचा भाग आहे, आपण त्याच्यामध्ये पडणार नाही आहेत. परंतु याच सगळ्या प्रकरणामध्ये आपला पत्रकार बांधव तुषार खरात, जे लय भारी न्यूज चॅनलचे पत्रकार आहेत, यांना देखील जेल झालेले. आता त्यांना वडूज पोलीस स्टेशनचा गुन्हा तर त्यांचा सुरूच आहे, परंतु त्यांना त्या त्या ठिकाणी MCR भेटलेला आहे, है ना. त्याच्यानंतर त्या सातारा जिल्हा न्यायालयामध्ये होते, तिथून आता ते दहिवडी पोलीस स्टेशनला आले खंडणीच्या गुन्ह्यामध्ये. अजून त्यांची बरंच पूर्ण फेरी होणार आहे, कारण माळशिरसमध्ये देखील बदनामी करण्यावरून एक गुन्हा दाखल झालेला आहे असं माहिती मिळते आपल्याला. असो, मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की ज्या महिलेनी आरोप केलेले मंत्री महोदयांवरती की यांनी मला त्यांचे स्वतःचे नग्न फोटो पाठवलेत, त्या महिलेला आज सकाळी पोलिसांनी अटक केलेली आहे. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. मी याच्या पलीकडे काही बोलणार नाही. जे काही बोलायचं आहे तुमच्यासाठी कमेंट बॉक्स हा ओपन आहे. ऑलवेज तुम्ही कमेंट करून सांगा, नेहमी कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे. आणि चित्रा वाघ ज्या बोलल्या की मी तुमच्यासारखे 56 लोकं घेऊन पायाला बांधून फिरते, ह्या प्रकरणामध्ये म्हणजे ह्या वक्तव्यावर देखील तुम्ही व्यक्त व्हा, तुमचं काय मत आहे ते कळवा. बाकी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.